झारखंड पोलिसांनी गुरुवारी Amit Salunkhe ला मद्य घोटाळ्यात अटक केल्यामुळे विरोधकांच्या आरोपांना आता धार आली आहे. Amit Salunkhe हा सुमित फॅसिलिटीचा संचालक आहे. राज्यातील 108 रुग्णवाहिका 800 कोटींच्या घोटाळ्यांचा हा सूत्रधार आहे असा आरोप संजय राऊतांनी केलाय. त्याचसोबत 850 कोटींचं कचरा व्यवस्थापनाचं कंत्राट अमित साळुंखेच्याच कंपनीला देण्यात आलंय. शिंदे पिता पुत्रांचीच अमित साळुंखेवर मेहेर नजर आहे असा आरोप खासदार संजय राऊतांनी केलाय. त्याशिवाय हा Amit Salunkhe हा shrikant shinde medical foundation चा आर्थिक कणा आहे. अमित साळुंखेने घोटाळ्याचा पैसा या फाउंडेशनकडे वळवला असल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. त्यामुळे Sanjay Raut यांनी पुन्हा एकदा shrikant shinde आणि eknath shinde यांच्यावर नव्या आरोपांचा बॉम्ब फोडलेला आहे. Kalyan Dombivli तील घनकचरा व्यवस्थापन हे सुमित फाउंडेशनला दिलं होतं आणि Amit Salunkhe हा त्याचा संचालक आहे आणि या सगळ्या घोटाळ्यातला पैसा श्रीकांत फाउंडेशनला वळवल्याचा आरोप करण्यात आला आहे.
sumeet facilities हा विषय वाटतो तितका सोपा नाही. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे. ही कंपनी काय आहे, कोणाची आहे? Shrikant Shinde medical foundation, deputy CM उपमुख्यमंत्र्यांचे बाळराजे, त्यांचं एक medical foundation चालवतात, फार मोठी सामाजिक सेवा वगैरे करतायत. या मेडिकल फाउंडेशनमधला जो पैसा आहे हा भ्रष्ट मार्गाने आलेला पैसा आहे, स्पष्ट दिसतंय. कारण हा Amit Salunkhe त्याचं सुमित फॅसिलिटीजला मोठमोठी कॉन्ट्रॅक्ट देण्याचं काम गैरमार्गानं शिंदे पितापुत्रांनी केलेलं आहे. मद्य घोटाळा समोर आला, त्या व्यक्तीला अटक केली. हा सगळा मद्य घोटाळ्यातला पैसा, या टेंडर घोटाळ्यातला पैसा shrikant shinde मेडिकल फाउंडेशनमध्ये येतो आणि त्या माध्यमातून सामाजिक कार्य म्हणजे black money व्हाईट करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीस यांना याचं गांभीर्य कळत नसेल तर त्यांनी खरं म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहोत आपण हे विसरून जायला पाहिजे.
तर Amit Salunkhe कोण आहे आणि त्याचा घोटाळा नेमका काय आहे आणि महाराष्ट्राशी त्याचा नेमका संबंध काय आहे, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर Amit Salunkhe हा सुमित फॅसिलिटी कंपनीचा मालक आहे. झारखंडच्या सरकारी मद्य दुकानांना सुमितकडून कर्मचारी पुरवठा होतो. अमित हा छत्तीसगडचा मद्य व्यावसायिक siddharth singhania यांचा निकटवर्तीय आहे. siddharth singhania झारखंडच्या 450 कोटींच्या मद्य घोटाळ्याप्रकरणी सध्या अटकेत आहे. सिंघानियाच्या चौकशीत नाव येताच अमित साळुंखेला देखील अटक करण्यात आली.
तर अमित साळुंखेचं maharashtra कनेक्शन नेमकं काय आहे बघूया. सुमित फॅसिलिटीकडे महाराष्ट्रातल्या 108 अँब्युलन्स चालवण्याचं कंत्राट आहे. 15 मार्च 2024 रोजी 10 वर्षांसाठी सुमित फॅसिलिटीला कंत्राट मिळालं. अँब्युलन्स सेवा देण्यासाठी वर्षाला 80 कोटी रुपयांचं कंत्राट त्याला मिळालं. अमित साळुंखेला 1500 अँब्युलन्स गाड्या पुरवण्याचं कंत्राट मिळालं. तिघांनी निविदा भरल्या, पण साळुंखेच्या सुमित फॅसिलिटीला कंत्राट मिळालं. अँब्युलन्स सेवेसाठी कंत्राट भरमसाठ दरानं दिल्याचा संजय राऊतांचा आरोप आहे. अमित साळुंखेला shrikant shinde फाउंडेशनला देणगी दिल्याचा राऊतांनी आरोप केलाय.